हे बघा मसाले कारले, याला चिंच गूळ घालायचं. मसाले कारले बघा अशा प्रकारे करायचं. चिंच गूळ घालायचं, लाल तिखट घालायचं, काळा मसाला घालायचं, हळद, लसूण, जिरे सर्व घालायचं आहे. मग असं मसाला कारलं होतं बघा. शेंगाचं कूट घालायचं थोडंसं, खूप छान लागतं कारलं हे असं मसाला कारलं. आणि कुकरला शिट्टी करायची, कडू लागत नाही असं वाटतं आपल्याला, पण कडू लागत नाही अजिबात कारलं हे. हे बघा एकदम भारी लागतं. तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मला सांगा, खूप छान लागतं कारलं. आणि कुकर लावून टाकायचे, एक शिट्टी करायची, बस होतं. हे बघा कारलं आणि मिरचू या खायला. कारलं आहे बरं का हे, <laughs> भारी लागतंय. हम्म, खूप छान झालंय, भारी वाटत नाही कारल्याची भाजी म्हणून, जरा पण कडू नाही बघा. तुम्हाला खाल्ल्याशिवाय कळणार नाही, एकदम भारी लागते. रोज खायचं कारलं, शुगर जाते निघून, गोळ्या घ्यायची गरजच नाही, इतकं भारी झालं बघा. हम्म.